विरहिणी प्रकारातील आजचा तिसरा अभंग आणि एकूणातील नवव्या अभंगाच्या या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत. या अभंगात असा अनुभव सांगितला आहे की भक्तीचा परमोच्च बिंदू गाठल्यावर त्या परमेश्वरावर आपला असा काय अधिकार असतो की आपण त्याच्या बाजूला जाऊन बसण्याचं धारिष्ट करू शकतो. आपण विराण्या पाहायला सुरुवात केली तेव्हापासून प्रत्येक अभंगात पाहिलं की महाराज एकच रूपक वापरतात, ते म्हणजे प्रेयसीचं. ती प्रेयसी यासुद्धा अभंगात आहे. ती म्हणते की मी आता हाच नियम केला आहे, म्हणजे प्रतिज्ञाच केली आहे की आता मी माघारी फिरणार नाही. मी मोठ्या महत्प्रयासाने म्हणजेच जप, तप, नामस्मरण आणि भक्ती करून मी त्या गोविंदा शेजारी जागा मिळवली आहे व तिथे त्याच्या शेजारी बसले आहे. आता काय इथून मी माघारी फिरत नाही आणि असाच मी प्रण केला आहे. आजच्या अभंगातील पहिल्या चरणाचा हा अर्थ. पण हे चरण लिहिताना महाराजांनी काय संदर्भ वापरला असावा किंवा त्यांना एवढं मागे न फिरण्याचा दृढ निश्चय का करावासा वाटला किंवा गोविंदा शेजारीच जाऊन का बसावंसं वाटलं, यामागचे विचार काय असतील? तर हे चरण लिहिण्यामागे त्यांनी स्वतःची तुलना रुक्मिणीशी केली असावी असं मला वाटतं. रुक्मिणीशी, कारण इथे गोविंदाचा उल्लेख आला आहे आणि गोविंद म्हणजेच श्रीकृष्ण. रुक्मिणी आणि श्रीकृष्णाचं लग्न कसं झालं आहे माहिती आहे का? रुक्मिणीचा भाऊ रुक्मी व चेदी राज्याचा राजपुत्र शिशुपाल हे दोघे मित्र होते व दोघेही श्रीकृष्णाला आपला शत्रू मानत. विदर्भाचा राजपुत्र रुक्मी व त्याची बहीण रुक्मिणी, या रुक्मिणीने आपली बहीण रुक्मिणीचा विवाह आपल्या मित्रासोबत म्हणजे चेदी राजाचा राजपुत्र शिशुपालासोबत ठरवला होता. पण रुक्मिणीला तर शिशुपाल अजिबात आवडत नव्हता. ती मनोन्मन श्रीकृष्णालाच आपला नवरा मानत होती.
घरात जेव्हा रुक्मिणीच्या लग्नाच्या चर्चा सुरू झाल्या तेव्हा रुक्मिणीला लग्नाची भीती वाटली. तिने तर मनोमन श्रीकृष्णाला नवरा मानलं होतं. आता काय करूया या विचारात रुक्मिणीने श्रीकृष्णाला तसा संदेश पोहोचवला व इथून मला लवकरात लवकर घेऊन जा अशी विनंती केली. तेव्हा संदेश पोहोचल्यानंतर श्रीकृष्णांनी लग्नमंडपातून रुक्मिणीला उचलून नेले होते. ही गोष्ट सांगताना मला एक आठवतंय, मराठी व्याकरणाचा अभ्यास आपण सर्वांनी केला असेल. मराठी व्याकरणामध्ये अलंकार असा एक भाग असतो. या अलंकाराचे शब्द अलंकार व अर्थ अलंकार असे दोन प्रकार असतात. यातील शब्द अलंकाराचा एक प्रकार म्हणजे श्लेष अलंकार. श्लेष अलंकार म्हणजे एखाद्या वाक्यात एकच शब्द जर वेगवेगळ्या अर्थाने वापरला असेल तर श्लेष अलंकार होतो. हा श्लेष अलंकार शिकताना आम्हाला पुस्तकात एक उदाहरण नेहमी असायचं. ते उदाहरण म्हणजे श्रीकृष्ण नवरा मी नवरी, शिशुपाल नवरा मी न डॅश वरी. हे रुक्मिणीचे बोल आहेत. रुक्मिणीच्या घरात जेव्हा रुक्मिणीच्या लग्नाच्या चर्चा शिशुपालासोबत सुरू होत्या तेव्हा घरी नकार द्यायचा म्हणून रुक्मिणीने लिहिलेलं हे एक काव्य आहे, जे श्लेष अलंकाराचं एक उत्तम उदाहरण आहे. यामध्ये ती म्हणते, जर श्रीकृष्ण नवरा असेल तरच मी नवरी व्हायला तयार आहे. श्रीकृष्ण नवरा मी नवरी, पण जर शिशुपाल नवरा असेल तर मी न डॅश वरी, म्हणजे त्याला माझा वर म्हणून वरणार नाही, म्हणजे त्याचा पती म्हणून स्वीकार करणार नाही. रुक्मिणीने हे लिहिलेलं काव्य आपण एखाद्या व्हिडिओमध्ये नक्की पाहूया. आपल्या आजच्या अभंगात रुक्मिणीच्या या भावनांसोबत आजचा हा अभंग किती रिलेट करतो बघा. आणि हीच भावना महाराजांना त्यांची स्वतःची वाटत असेल का? म्हणून तर ते म्हणतात, हाचीनेमआता न फिरे माघारी, बैसले शेजारी गोविंदाचे. रुक्मिणीने सुद्धा मागे न फिरण्याचा निश्चय करूनच श्रीकृष्णाशी लग्न केलं होतं.
दुसऱ्या चरणात महाराज म्हणतात, घररिगी झाले पट्टराणी बळे, वरिले सावळे परब्रह्म. घररिगी हा सुद्धा महाराष्ट्रात वापरला जाणारा अत्यंत निगेटिव्ह शब्द आहे. एखादी स्त्री जेव्हा चुकीच्या पद्धतीने विवाह करते किंवा समाजमान्य नसलेला विवाह करते तेव्हा आजही तिला घररिगी म्हणतात. घररिगी या शब्दाचे महाराष्ट्रात पावला पावलावर अनेक अपभ्रंश झाले आहेत. तो आपल्या अभंगाचा भाग नाही, त्यामुळे त्यावर विवेचन नको. इथे ते म्हणतात, मी घररिगी झाले म्हणजे त्या गोविंदाच्या घरात मी स्वतः गेली आणि फक्त गेलेच नाही तर त्याची पट्टराणी झाली आहे. त्या काळी एका राजाच्या राण्या बऱ्याच असायच्या, पण पट्टराणी म्हणजे राजाची लाडकी राणी असायची. इथे पट्टराणी बळे म्हणजे बळजबरीने झालेली पट्टराणी असा अर्थ नसावा असं मला वाटतं. तर जो सर्व बलवान आहे अशा गोविंदाची मी पट्टराणी झाली आहे असं त्यांना म्हणायचं असेल. काढायचा तर तसे दोन्ही अर्थ निघतात, पण या पुढच्या चरणात त्या गोविंदाची किंवा पांडुरंगाचं वर्णन सर्व बलवान असं केलं आहे. त्यावरून असं वाटतं की पट्टराणी बळी म्हणजे बळजबरीने झालेली पट्टराणी नसून त्या सर्व बलवान परमात्म्याची मी पट्टराणी आहे असा अर्थ असावा. आणि वरिले सावळे परब्रह्म म्हणजे त्या सावळ्या परब्रह्माला मी वरले आहे. शिशुपाल नवरा मी न वरी म्हणणारी रुक्मिणी मात्र इथे सावळ्या परब्रह्माला मी वरले आहे म्हणजे नवरा मानले आहे, पती म्हणून स्वीकारले आहे असे म्हणते. सावळे परब्रह्म हा शब्द किती गोड आहे बघा. श्रीकृष्णाचा रंग सावळा, विष्णूचाही तोच आणि पांडुरंगाचाही तोच. सावळे परब्रह्म या शब्दातून महाराज हे सगळे एकच आहेत असेच सुचवत असतील नाही का? लगेच पुढचं आणि शेवटचं चरण बघूया. बळी याचा अंगसंग झाला आता, नाही भयचिंता तुका म्हणे. इथे बळियाचा अंगसंग म्हणजे तो जो सर्व बलवान सर्व शक्तिमान परब्रह्म आहे त्याच्याशी मी आता एकरूप झाले आहे. आणि एकदा का परब्रह्माशी एकरूप झालं, द्वैत सोडून त्या अद्वैताला एकदा पोहोचलं, त्या बळियाचा एकदा का अंगसंग झाला की आता भय कशाचं आणि चिंता कसली?
त्या परब्रह्माच्या पायाशीच जागा नव्हे तर त्याच्या शेजारी बसायला जागा मिळाली. बरं, फक्त बसायला नाही तर पट्टराणी म्हणून बसायचा मान मिळतो. तेव्हा कुठलंच भय आणि चिंता उरत नाही. मग भाऊ रुक्मी येऊ दे की शिशुपाल येऊ दे, आता मला भय भय नाही असं महाराज म्हणतात. रुक्मिणीच्या मनाचा ठाव घेऊन लिहिलेला असावा असा हा आजचा अभंग व त्याचं निरूपण कसं वाटलं ते कमेंट करून जरूर कळवा. येणाऱ्या सगळ्या व्हिडिओसाठी आम्हाला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी. धन्यवाद.